चार, पाच, पाच, सहा, इकडे सोडून द्या ना, सहा इकडली कुठली, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. आता आपण इकडे सिंगल होतो, बरोबर. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, म्हणजे तीस धरून चला ना.
हो हो.
त्या झाडाला किती आहे आता? पाच फुटाचं झाड आहे.
त्याला वीस एकोणीस भरले आणि वीस शेवटली धरली आपण.
अरे, झाड किती?
राऊंड फिगर वीस धरले.
म्हणजे हे इथं अठरा भर, एकोणीस भरले आणि
ते झाड एवढं मोठं आहे.
अं, हो, तसं आपण याला धरू, समजा तीस धरून याला पकडू आपण.
मग याच्यातली एक धरून घेतली, वीस झाली बाबा. ते झाड मोठं आहे.
झाड याच्यापेक्षा एवढं मोठं आहे.
झाड पाच फूट जवळपास एवढं.
हो हो, आणि ते साडेतीन फूट.
मोठं झालं आहे.
हा, तीन फूट.
चार साडेतीन.
मग अं, त्याच्या परत दीड पट फळफांद्या.
हम्म.
मग झाड वाढवण्याला महत्व आहे का?
नाही.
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 फळफांद्या.
झाड फळफांद्याला महत्वाचं असते ना.